या आमदाराला शपथच घेता आली नाही या आमदाराला काही सुचलं नाही का होते सभागृह बघून बघा आमदारांनी कशी घेतली शपथ ब्युरो रिपोर्ट चाळीसगाव मी नाव घ्या आमशा फुलजी पाडवी विधानसभा सदस्य म्हणून विधानसभा सदस्य म्हणून निवडून निवडून आलो नाही गांभीर्या गांभीर्य प्रमुख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा अशा संविधाना काय भारताची सार्वभौमता भारताचे सार्वभौमताने व व एकात्मताला उन्नत राखीन एका उन्नत राखेल आणि आम्ही जे कर्तव्य मी हाती घेणार आहे आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठा निष्ठापूर्वक पार पाडेल निष्ठापूर्वक पार पाडेल सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव मिस अपडेट